मंगल मूर्ती. नमस्कार मंडळी. तर सगळे आता आम्ही जमलेलो असो हे बघा. तर गंमत म्हणजे काय माहिती आहे, भजन आमचा आजचा रद्द झालेला, पण दुग्ध शर्करा योग आणि आनंदी आनंद असो म्हणजे आमच्याच मंडळातील श्री श्री नारायण तळेकर काका यांचो आज वाढदिवस हा. आणि वाढदिवस किती हा? वाढदिवस 76 पूर्ण. आणि ईश्वराचरणी प्रार्थना करतो, परमेश्वर त्यांका असाच आरोग्य एकदम ठणठणीत ठेवून देत अशी ईश्वराचरणी प्रार्थना. आणि हे बघा आजची उत्सव मूर्ती हे आहेत, यांचा आज वाढदिवस हा. आणि आज ह्या वाढदिवसानिमित्त आम्ही एक असे छानपैकी गेट टुगेदर सुद्धा हो, म्हणजे अर्थातच भजन कॅन्सलेशन आणि गेट टुगेदर असं एकत्रित चालून इलेला. तर आणि गेट टुगेदर निमित्त काय माहिती आहे, सगळी मंडळी हे बघा, सगळी मंडळी जमा झालेली असत सगळी. हे बघा काका एकदम, हे बघा इकडे इकडे बुके रेडी करतात. हे बघा एकदम पेपर विपर अगदी मस्तपैकी तेका आवरण बिवरण तयार करून सगळी एकदम झकासपैकी मॅच चालू हा. आणि हे बघा
काय माहिती आहे, आमच्या मंडळात सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळ पण भजन मंडळ रामेश्वर पाचाक भजन मंडळातर्फे दर महिन्याला आम्ही सगळ्यांचे वाढदिवस साजरे करतो. पण योगायोगाने या महिन्यात 10 लोकांचे वाढदिवस आम्ही साजरे आता करणार आहोत.
टाळ्या.
आणि त्यामध्ये हे तळेकर साहेब सुद्धा आहेत. आणि सगळं असं ठरवून तळेकरांच्या घरीच साजरा करावा असं सगळ्यांनी ठरवलं आणि आज सगळेजण आम्ही तळेकरांच्या घरी जमलो आहोत.
अरे वा.
आणि आता एवढा 10 लोकांचा वाढदिवस आहे म्हणजे काहीतरी व्हायलाच पाहिजे म्हणून सगळ्यांनी एक सारं एक काय म्हणतात त्याला जेवणाची पार्टी, हां,
जमलेल्यांसाठी भोजन,
जमलेल्यांसाठी भोजन एकत्र द्यावं, सहभोजन करावं अशी सगळ्यांची इच्छा झाली आणि त्याप्रमाणे ते भोजन सुद्धा असं आयोजित केलेलं आहे. आणि त्याची सुरुवात आता करतायत, कोण बटाटे सोडतायत, कोण कांदे सोडतायत.
आणि मंडळी खास गंमत म्हणजे माहिती आहे, आता सीझन म्हणजे एप्रिल महिना चालू झालेलो हा. आणि कोकणातली एप्रिल महिन्याची शान म्हणजे काय माहिती, एक तर हापूस आंबो आणि ओले काजूचे गर. जा सोना म्हणतो ना सोना, तर तुमका दाखवते बघा आता गंमत. भाई काका उठलेले असत, दमलेले आहेत आता. हे बघा, हे काजूचे ओले काजूचे गर. मंडळी खूप मेहनत लागतात, हे दिसतात चांगले पण त्यासाठी आम्ही एक तास बसलेलो. हे बघा जवळजवळ 2 किलोच्या आसपास होते, होय की ना? नव्हते, सोलून 1.5 किलो झाले. आणि इथे बटाटे शिजतात सगळं. आता आम्ही म्हणतो काजूच्या घरात काही म्हणतो कलेजा फेटा. हा भाई का काजूच्या घर आम्ही काय म्हटलो? कलेजा फेटा, कलेजी फेटा म्हटलं. आणि ह्या बोनलेस बघा, हे कसलं का बोनलेस सगळं म्हणजे सालपटा काढतात.
आणि ते काजूच्या बोनलेस.
आणि आता मस्तपैकी एक मेजवानी छान तयार होणार आहे मंडळी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि आता आतमध्ये तुमका नेऊन दाखवतोय आतमध्ये. आणि जिया बघा बिझिया ऑफिसमध्ये काम करता. आणि हे बघा आता बघा मंडळी, खूप मेहनत लागता, आपल्याला दिसता असं नसता. ओल्या काजूची भाजी मालवणी पद्धतीत. आणि आमचे आचारी नाही, आमचे काका लाडके चव्हाण काका पखवाज वादक.
आचारी.
आणि बघा किती मेहनत करतात. हे काजूचे घर ठेवलेले आहेत.
लाल करा.
नुसते काजूचे घर आणून उपयोग नाही. पुढचा आता काय असतात तर आमचे परब बुवा सांगते.
होय होय, लाल लाल करतोय.
हा बोला.
काजूची घर, सुक्या बटाट्याची भाजी हा, डाळ हा, डाळ बनवलेली आहे.
एकदम डाळ बनवलेली आहे.
डाळ बनवली आहे? अरे वा, म्हणजे आता डाळ बनवली आहे मस्तपैकी.
पुदिन्याची चटणी बघितला काय?
ही बघा, अरे वा, खोबरा मारून. काय म्हणले आमच्या जेवणात ना खोबरा नाही तर मजा नाही.
मजा नाही.
व्हायच आपलं शिवारान होयात.
होयाच होयाच.
आता तर नारळ महाग झालो हा.
महाग झालो काय आलो.
हा. मंडळी अगदी आमका काय झालं तरी चालेल, पण आमका नारळाचा वाय शिवरान तरी होया म्हणजे होया, बरोबर की नाही?
खाऊ गया रे खाऊ गया. वयाच वया. बरोबर.
नारळ जरा महाग झाले तर आता महाग हा वाय
नारळ आणि कोकम त्याशिवाय मालवणी नाही. मालवण्याचा जेवण ना नारळ आणि कोकमाशिवाय होणार नाही.
नारळ वाईट महाग झाला मंडळी, पण आता करणार काय?
करणार काय, नाही इलाज आहे शेवटी.
पण नारळ होयो.
पण नारळ होय.
ते एका होय काय ते आपला साफ करू.
मंडळी गेट टुगेदर एकत्र येणं आणि जेवण बनवणं ही खूप मजा असते खरी. तुम्ही बघताय आता ओले काजूचे घर.
टिफिन आमची टिफिन, टिफिन आमची टिफिन गावठी भाषेत.
हा हा
टिफिन होय, पार्टी नाही.
हा, पार्टी नो टिफिन, टिपणी गेली हो.
पार्टी ना.
मिक्सरला धार आहे की नाही?
अहो मराठे आपल्या काय बारीक करू नाही.
आमच्याकडे माणसं इली आहेत.
मंडळी तांदूळ आता आम्ही घातलेले असत, माणसं मोजलेली आहेत आणि आमचा आदा नेलेला.
आधी
हे बघा आता चक्कड लावली.
चौकात हो, येता आता.
आदानीला इला ना, आदानीला.
हो, येता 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 तांदूळ धुतो.
मंडळी ज्यावेळी आपण डायरेक्ट असे तांदूळ घालतो ना पाण्यात, म्हणजे बैठो भात म्हणतात त्या तो, पण आम्ही आमच्याकडे मालवणी भाषेत आदानीला का बघतो असा, म्हणजे पाणी उकळायला होया, उकळला की मग तांदूळ धुवून टाकतो. आणि आता आमचे मंडळाचे श्री सिंधुदुर्ग जिल्हा उत्कृष्ट मंडळाचे अध्यक्ष इलेले असत श्री वसंत आंगणे काका. मग कसं वाटतं आज 10 जणांचा वाढदिवस आपण साजरा करतलो?
10 जणांचा वाढदिवस पण मला ते दिल्याने मग पिऊ.
<laughs> काजूगराची भाजी होता. मग कसं वाटतं?
माका खूप बरा वाटता.
होय ना?
10 जणांचो वाढदीस एकाच दिसा एकाच तारखेक इलो.
अरे वा. दुग्ध शर्करा योग, दुग्ध
हा, दुग्ध शर्करा योग हो.
हा
आणि ह्या आपल्या मंडळाचा, भजन मंडळाचा सगळा करामत असाई.
हा
हा, हय, आणि मी गावासून खास इलय, तिकीट नसताना सुद्धा तिकीट काढून दिलंय.
खास. अरे वा. भाई काका कसं वाटतं?
अरे छान भरलेला वाटता माका सगळा. खूप आनंद आनंद असा. आणि आमचं हे एकजूट असा ना, खरोखर वाखाणण्यासारखी एकजूट असा.
वाखाणण्यासारखी गोष्ट.
हा, आणि आमचे सगळे अगदी महातारे आहेत.
अरे वा.
हा, महातारे आहेत आमचे सगळे, सरकारी असे आहेत. अरे चाट होतात एक एक बघून.
हो खरं,
हा, आणि आमचा भजन ऐका एक दिवशी कसा वाटता तर बघा, सगळे वस्करच आमचे बुवा फक्त तरुण असत सगळे.
ऑलरेडी युट्यूबवर टाकलेले आहेत. होय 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 महाराज, हे बघा, हे बुवा आहेत आमचे.
हा, होय महाराजानो.
हा, कसं वाटतं?
हा,
पुढे जाऊया आपण.
एकदम मस्तपैकी वाटता. आयुष्यात मी किती कमवलं यापेक्षा किती माणसं कमवली ह्याला बरं महत्त्व असतं.
वा वा,
त्याच्यामुळे आज आम्ही कोकणी काजू बिजू आणि सगळं, बाकी नाही शाकाहारी सगळं मस्तपैकी त्याचा जेवणाचा 10 जणांचा वाढदिवस त्याचा आस्वाद घेऊन मस्तपैकी पार्टी करणार आहोत.
अरे वा, छान. आणि भजन मंडळाचे आमचे अध्यक्ष.
हे आपण सगळे एकत्र एवढे जे जमलो आहोत हे सगळं बघून तर आनंद वाटतोच आहे. आणि त्यानिमित्ताने जे वाढदिवस जे आता साजरे करायचे आहेत त्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांना भोजन एक ठेवलेलं आहे आणि त्याला आम्ही महाप्रसाद नाव दिलं आहे.
अरे वा,
काय महाप्रसाद एकत्र बसून सगळेजण करणार, सर्वांचे वाढदिवस साजरे करणार आणि सगळ्यांना शुभेच्छा देऊन त्यांना पुढील आयुष्यासाठी आम्ही चांगलं भरभराटीचं देणार.
धन्यवाद धन्यवाद. आता आमचे गायक आणि म्हणजे म्हणजे बरेचसे असे कार्यक्रम करतात कराओकेवर सुंदर.
अरे हो, काय ते काय. अरे, एकदम छान, एकदम मजेशीर चाललंय आमचं सगळं.
तर सावंत काका कसं वाटतं?
आनंदी आनंद आहे आम्हाला. छान वाटतं. शब्दाच्या पलीकडचं वर्णन आहे याचं.
धन्यवाद धन्यवाद. दुर्गा काका.
आज आमच्या मंडळाचे 10 मालवण्यांचो एकत्रित वाढदिवस आम्ही साजरो करतो. त्यामुळे माझो ऊर भरान इल्लेलो असा, समजलात.
हा
आणि आज त्या निमित्तान आम्ही सुग्रास ठेवलेला असा.
हा
हा काजूचो मोवलो आणि काजू बिर्याणी, मालवण्यांचा तिकला सगळा बनवलेला असा.
अरे वा, पण व्हेज
तुम्ही सगळ्यांनी येऊचा असा, आम्ही तुमका आमंत्रण देतो.
जाव हात मारू.
हा, हात मारा, उलटो हात मारा, चला या, वाढदिवस आनंदान साजरा करूया.
कोकण आपलंच असा. मान्यवर सगळे बसलेले असत तर बुवांकडे बुवा काय बोलत होते. मग सांग का बोला.
आज आनंदी आनंद झालाय आम्हाला.
अरे वा वा,
सगळे एकत्र जमलेत, जत्रेसारखा या स्वरूप इला, जत्रेचं स्वरूप. हा, आता सगळे हो.
कावड्या का.
आज जीवनातला अत्यंत आनंदाचा क्षण म्हणता येईल, कारण आज आमच्या रामेश्वर भजन मंडळाच्या 10 सभासद म्हणजे आमच्या जिवलग मित्रांचं वाढदिवस साजरा करायला आम्हाला पुण्य लाभलं आहे. देवानं हे आम्हाला संधी दिलेली आहे. आमचे बुवा जसे सप्तसुरात भजनाची अभंगाला साथ देतात, त्याचप्रमाणे ही 10 माणसं आमच्या जीवनाला साथ देत आहेत आणि आम्ही खूप आनंदी आहोत ह्या संदर्भात. आणि परमेश्वरान त्यांना दीर्घायुष्य देऊन खूप सुखी ठेवावं आणि आनंदी ठेवावं हीच मी परमेश्वराकडे मागणी करतो.
धन्यवाद धन्यवाद.
अरे आताच बोललोय ना, पण हां, आता खरं म्हणजे सगळ्या आज खूप आनंदाचा दिवस आहे आणि दर महिन्याला एक दोन सभासदांचा म्हणा किंवा मित्रांचे वाढदिवस असतात आणि या महिन्यात 10 लोकांचे एकत्र वाढदिवस आले, त्यामुळे आता भरगच्च उत्साह सगळ्यांच्या आहे.
हो हो धन्यवाद.
आणि त्या योगाने एक सुस्वर असं भजनसुद्धा आज होतं, पण आणायचं ते रद्द झालं आणि सगळे लोक जमलेले आहेत, आनंद उत्सव साजरे करतायत आणि जेवणाची तयारी सुरू आहे. हे झाल्यावर त्याचा स्वाद घेण्यासाठी सगळे आतुरलेले आहेत. आणि कोकणी मेवा म्हणजे काजूचा, जेवणामध्ये काजूचे वल्या घराचा सांबारा आणि त्याच्यात ते बटाटे घालून ते ते बनवतात, ते स्वाद आज सगळ्यांना मालवणी लोकांना खायला मिळणार म्हणून उत्सुक आहेत.
अरे वा.
धन्यवाद.
हा आता आता आम्ही अध्यक्षांकडे येलो.
बोला.
हा 10 जणांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त आपण एकत्र जमलेलो आहे. खरोखर असं म्हणजे या आपल्या वाढत्या वयात मौज मजा करणं आणि हे करणं हे खूप बरं वाटतं आणि त्याप्रमाणे आज हे सगळे एन्जॉय करतात. खरोखर म्हणजे असं एन्जॉय आमच्या या मंडळातच तुम्हाला भेटेल. आणि खरोखर बघा आता किती आमच्यापेक्षा खूप मोठे मोठी अशी माणसं आहेत, हां, म्हणजे बरेच ज्येष्ठ नागरिक असे आहेत आणि त्यांच्या सल्ल्याखाली आम्ही ते काम करतो आणि सुंदर असं एन्जॉय करतो सगळेजण. असंच एन्जॉय रिटायरमेंटच्या नंतर व्हावी ही सगळ्यांची इच्छा अशी, त्याप्रमाणे आम्ही हे कार्य करत आहोत.
Thank you, thank you. हां,
आज काजूची भाजी असा जोरदार ताव मारायचा आहे.
ओके. मंडळी, आता तुम्ही बघतास खूप म्हणजे जेवणाच्या घाईत असत आमचे बंधुराज, तर सध्या ते जमलेले आहेत, तरी पण ते 2 मिनिटं संवाद साधणार आमच्याशी. कसं वाटतं मग सगळं नियोजन सगळं? आणि
नियोजन म्हणजे कसं आहे आमचा, आम्ही दररोज नेहमीच आम्ही आपलं सगळं करत असतो एन्जॉयमेंट. दररोज आमची भजन मंडळाची एक गेट टुगेदर, स्नेहभोजन, आणि स्नेहभोजन असले की सगळे एकत्र येतात आणि एक जो वेगळा आनंद आहे तो आम्ही गावी करायचो, आता इथे आनंद आजमावतोय. पण गावाक मजा करतो ती आता हय करतो. आमका गावाक काय आता जाव गावना नाही आणि काय असली मजा करू गावना, आता हयच कोणाच्या तरी फ्लॅटवर कोणाचा कोण नसात, एकटो कोण असात त्याच्या घरात जायचा की झाला काम, भारी काम.
पहिलीच वेळ आपण व्हेजमध्ये करतो, एवढे वर आपण नॉनव्हेजमध्ये, पण आता आमच्या मंडळातले जे 10 जण आहेत त्याच्यातले 5 जण व्हेजवाले, त्याच्यामुळे आम्हाला ते सगळ्यांची परिस्थिती बघून आम्हाला हे व्हेज करावं लागलं.
पण व्हेज पण असं तसं ना,
आणि व्हेज असं तसं नाही, गावावरून माणूस गेला आणि काजू आणले आणि कापून काढून इथून कापले आणून आणि त्याची भाजी केलेली आहे. म्हणजे ही भाजी अशी आल्टो 5 स्टार हॉटेलपेक्षाही भारी आहे.
ओके, सगळ्यांनी यावा खाव.
आणि ही भाजी सगळ्यांनी या आणि सगळ्यांनी ऑर्डर द्या मग, म्हणजे काय परत आम्ही भाजी करून घालू हा, ओल्या काजूचे.
ओल्या काजूचे घर. Okay, thank you. तर मंडळी तुम्ही आता पाहतास वाटाप रेडी असा, मसालो आणि आमचे बनवणारे सुगरण बनलेले असत आज. टोप रेडी आहे. आणि आता मुख्य गोष्ट आमच्या ह्या ओल्या काजूची भाजी आणि फोडणी पडतली आहे मस्तपैकी झणझणीत मालवणी.
मिक्सर तिथेच राहू दे सध्या.
भात रेडी हा, सगळा डाळ बीळ सगळा रेडी असा.
भाजी रेडी आहे बघा, उकडलेल्या बटाट्याची भाजी रेडी. डाळ तुम्हाला दाखवते, डाळ रेडी आणि भात तकड्या तुमका दाखवतोय. आणि भात रेडी आहे, मस्तपैकी बैठो भात झालेला मंडळी. सुंदर असा भात आहे. तेल पडलेला आता. कढीपत्त्याचो मारो वायसो. हा कढीपत्त्याची फोडणी, वायसो टमाटो. आणि मंडळी ह्या काय बघितलात, कांदो. आज फोडणी कांदो. फोडणी पडता. मंडळी आजचे उत्सव मूर्ती तुम्ही पाहतास, 10 जणांचे वाढदिवस आज साजरे होतात.
90 जण इले.
90 जण इलेले असत. गवस येऊक नाही ना अक्षय?
चालू करूया ना?
थोड्याच वेळात वाढदिवसाला चालू होत आहे.
नमस्ते आज म्हणजे आनंदाचे दिवस.
मंडळी, सगळी बसलेली आहेत.
आज आपण तळेकरांच्या घरी ज्यांचा वाढदिवस आहे त्यांच्याच घरी आपण आज गोड असा कार्यक्रम ठेवतोय. तरी सर्वांनी तो कार्यक्रम अजूनही हे करून घ्या आणि गोड मानून घ्या. आणि गोडच वस्तू आणलेल्या आहेत, कारण तळेकर म्हटल्यानंतर तळेकर झाले, आपले परब झाले, हे कसे शाकाहारी जेवण असतात म्हणून शाकाहारी म्हणून शाकाहारीच्याच माणसाकडे आलेलो आहे.
अरे वा मंडळी, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ओल्या काजूची मालवणी पद्धतीत झणझणीत भाजी. आणि मुळात हे ओले काजू मंडळी या सीझनमध्येच असतात. हात मारा. वाटण टाकलेलं आहे मंडळी, तुम्ही पाहताय. आणि वाटण थोडंसं ते मिक्स करतायत. थोड्याच वेळात
आता एक उकळी फुटली की लगेच हे टाकायचं.
काय करायचं?
काजूगर आणि बटाटे.
काजू गरम बटाटे एक उकळी आल्यावर. आणि काजूचे गर पडलेले आहेत मंडळी.
ओल्या काजूची सुकी भाजी झणझणीत सणसणीत मालवणी पद्धतीची मंडळी. आता काजूच्या घर शिजणार. ऑलरेडी आपण हे गरम पाण्यात काढले आहेत जेणेकरून वरची सालं निघण्यासाठी. आणि आता मस्तपैकी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तो आता एक किती मिनिटं ठेवायची आपण? 15 मिनिटं थोडंसं शिजेल, म्हणजे थोडीशी उकळी येईपर्यंत. आणि मग काय मस्तपैकी खायची. पण सोलवणी सुद्धा हा. तर मंडळी सोलवणीचं काम हे माझ्याकडे दिलेलं आहे आणि सोलवणी करतो खास. किती नारळ किसलो आपण? किती नारळ किसलो?
चार नारळ.
4 नारळ किसलेले आहेत. 30 माणसं असतात. आणि मस्तपैकी मालवणी पद्धती सोलवणी कोकम कढी, शुद्ध शाकाहारी जेवण असलं तर कोकम कढी हवीच. तर आता आपण हे सगळं काढून घेतलेला सगळं. बर्थडे सेलिब्रेशन तिकडे चालू आहे मंडळी. आता हे हे कलाकार गेलेले असतात पडद्यामागचे.
फुकटचे शायनिंग मारणारे.
आणि मेन गोष्ट काय माहिती आहे, ह्या कापडात ह्या कापडामध्ये आपण व्यवस्थित गाळून पूर्ण दाबून चिपून गाळून तो जो रस असतो ना ॲक्च्युली त्या रसामध्ये आपण कोकम टाकून त्याची कोकम कढी बनते, म्हणजे निव्वळ नारळाच्या रसामध्ये.
दादा एकट करून टाकले.
आणि ती कोकम कढी एक नंबर कोकम कढी सांगली जातं आपल्या पूर्ण कोकणात. लक्षात ठेवा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पातेला धुवून घेऊया. आतमधला धुवून घेतो.
वेळ लागतो म्हणून तसं आटोपतं घेणार.
हे झालं?
म्हणजे जसं होईल तसं आटोपतं घेणार. किती वेळ लागणार?
झाला आता ह्याचा.
होय ना, म्हणजे तसं आटोपतं घेऊन ना उगाच.
आता शेवटचं कोकमकडीचं आमचं हे चाललेलं आहे. तर कासले साहेब तुम्ही जरा थोडं टाइम आटोपता घेतलं तर आपल्याला बरं होईल. आता थोड्याच एक 10-15 मिनिटात जेवण रेडी होईल.
जेवण रेडी आहे. मंडळी बघा,
मंडळ आभारी आहे.
कोकम कढीची प्रोसेस.
कोकम कढीची
आता तुम्ही बघताय प्रवीण परब आणि आमचे वादक निखिल साहेब हे कोकम कढीची शेवटची स्टेप गाळण्याची चालू आहे. बाजू खूप रशाचो म्हणजे मटण नाही हा, शाकाहारी असा सगळा. हा तुमका वाटतं असा कोंबड्याचा रसो, हा कोंबड्याचा रसो नाही हा.
खाली जाता है.
दाखवा, दूध दाखवा.
हा, ह्या का?
निव्वळ नारळाचं असो. हा, ठेवा खाली.
Pure coconut milk.
मंडळी, आता माझं भाषण करूक जातोय मी त्याकडे बड्डेचा. हा, इले, इले. काय म्हणताय? काय म्हणताय?
अरे लेक कोणाची?
मंडळी, आता हे बघा, ह्या एवढा सगळा नारळ, थोडंसं पाणी टाकलेला आणि आपलं प्रतीक कोकम आगळ, ह्या आगळ आता टाकणार. गावात आपण आमच्याकडे ओरिजिनल पण असतं आणि कोकम सुद्धा आम्ही टाकतो. कोकम सगळे एकदम रसरशीत कोकम आगळातले आणि हे टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय काय टाकलं जातं त्याला?
त्याच्यामध्ये लसूण, जिरं, मिरची आणि आता टॉपिंगसाठी कोथिंबीर टाकणार.
ओके, आणि त्याच्यानंतर मस्तपैकी कोकमकढी तयार होतली, होय की नाही?
हो, होय होय, मस्त. सगळ्या गावचं जेवण आहे, फर्स्ट क्लास.
First class. आणि या भाजी सुकी थपथप, म्हणजे आपल्या भाषेमध्ये थपथपीत भाजी.
भाजी बघा, काजीची गावसून थपथपीत भाजी काजीची गावसून घेऊन इलो.
हा. मग हे बघा, भाजी रेडी आहे, थपथपीत मस्त.
हा, हे बघा भाजी बघा, काजीचे घर बघा,
मंडळी, तुमच्या तोंडात पाणी येणारच 100%.
काजीचे घर बघा,
काजूचे घर बघा. हा, सगळ्यात श्रीमंत भाजी, 1500 रुपये किलो.
सगळ्यात श्रीमंत भाजी, 1500 रुपये किलो.
तर म्हणजे आता असं सगळं झालेला कार्यक्रम झालेलो आहे आणि आता जेवायचा आणि आणि निघणारे निघतील, राहणारे राहतील. सो भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत दाखवा. तर रेडी आहे
मंडळी, ह्या जेवण आता रेडी झाला असा. आणि सगळ्यात महत्वाचो मोठा काम म्हणजे शेवटचा काम, याचा म्हणतात ना भांडी घासना.
मंडळी,
सुरे दे ना भाऊ,
ह्या आमचा
धुवून देतात.
मंडळी,
Aaplo Manus बघा, म्हणजे आमची माणसं अशी असत की खयचा काम करूक लादनत नाही, भयाचा काम करतात.
साटम बुवा आज आमचे हजर नाही आहेत. हे आता सूर्य मंडळी, ही खरी मजा असते ॲक्च्युली. गेट टुगेदर म्हटलं की सगळे एकत्र येतात आणि एकत्रित येऊन ही सगळी जी गोष्ट असताना खूप आनंद देऊन जातात आणि काय हो, एक प्रकारची एकमेकाची सेवा असतात. सो
आणि हे कसे थोरा मोठ्यांचे आशीर्वाद लागतात ना.
ओके, सो व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून सांगा, कळला काय? भांडी आता धुतो आणि मग जेवणात बसतो.
करा, बंद करा. तुम्ही लावला हा सेल्फी घ्या ना तुमचो. हा येत आहे, येत आहे.
हो, असं येते.
अरे सावंत बुवा कसं वाटतं बुवा?
खरोखर बघून आनंद वाटता. एकतर आज काय असा मार्च एंडिंग असल्यामुळे माका उशीर झालो जरा, पण न चुकता ह्या कार्यक्रमात माका हजेरी लावची लागली. आणि या कार्यक्रमाचो जो काय प्रतिसाद हा तो ह्यो सगळो कार्यक्रम माका भेटलो आणि खूप आनंद झालो. बघलंय इल्या इल्या चुलीर बघले तर काजूगराची भाजी दिसली, बघून बरा वाटला. आणि स्पेशल सोलकडी बनवण्यात आमचं प्रवीण परब ह्यो हुशारच असा, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही. आणि राणे काका पण इले इले आपलं.
भाजी असा.
कसं वाटतं?
आणि काय कसं वाटतं तुमका?
कॅमेऱ्यात सांगा.
छान छान छान.
कॅमेऱ्यात बघा.
हय बघा.
छान छान वाटतं एकदम. असा आमच्या मालवणीमध्ये अशी काजूची भाजी केलेली असा. हा त्याचे एक हे आहेत आमचे परब साहेब.
ही एक पर्वणी जा.
हा.
धन्यवाद.
धन्यवाद.
बरं, बंद करा.
रंग सिंपटोनी चित्र काढती, आत बैसल्या विष्णू पंगती, आत बैसल्या विष्णू पंगती, पाची पक्वाने वाडी द्रौपदी.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज होते नाम घेता फुकाचे. जीवन करीचे विद्वान हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नये जाणीते अन्न कृष्णार्पण नमस्तु. एक म्हणा.
जयासन दिली फळे ही कुसुमे हि देवे जरी, शरीर झिजवून या परोपकारा करी. एक म्हणा.
मंडळी आता हर हर महादेव.
को हार कष्टलो को हार कष्टलो सासवे तू नको दुष्ट वासना.
अरे वा कदम बुवा.
आवाज आवाज.
तुझावरी.
आपुल्या मना सीताकांत स्मरण.
मंडळी, अशा प्रकारे आजचा हा स्नेहभोजनाचा कार्यक्रम वाढदिवसानिमित्त झालेला आहे, सुंदर असा संपन्न झालेला आहे. अर्धी मंडळी इकडे आहेत, अर्धी मंडळी आतमध्ये बेडरूममध्ये सुद्धा असत. तुम्ही बघताय एकंदरीत आनंदाचा आणि हा एक मेळ वाढदिवस साजरा झालेला आहे. मंडळी, आता आम्ही जेवूक बसलो, माझा नंबर येलो आमचो, शेवटला बसलो. आता टोप सुद्धा घेतलेलो हा.
त्याच्यामुळे सगळा टोप पुसाक घेतला आमचा.
आणि आनंद आहे मंडळी एकंदरीत, आणि असोच ह्यो आनंद असतो.
आमच्याकडे माणसाची जेवतात ना ते
आणि झालेला मस्त काजूची भाजी. हे बघा काजूचे गरू दाखवा माका, माका दाखवा, माका दाखवा, माका दाखवा, माका दाखवा.
नाही, बस होते.
हा, काजूची भाजी. आता माझं तोंड
त्याचं थोबाड दाखव ना.
काजूचे गर. आणि हे आम्ही आपल्या ह्या खरं तर ह्या सीझनमधील म्हणजे मार्च, एप्रिल, मे ह्या सीझनमधील सगळ्यात महागडी भाजी म्हणजे काजूचे गर. जगाच्या पाठीवर खै गेलास तरी काही गावणार नाही, फक्त या कोकणातच गावणार, लक्षात ठेवा. ओरिजिनल ओल्या काजूचे गर. आणि भाजी खाऊ केव्हा आम्ही खातो मस्त मस्त.
राणीला मिळाली नाही ती बाटली थंड फ्रीजमधली.
चला, व्हिडिओ कसं वाटतो सांगा. Bye bye.
राहण्यात काय गावता.
तर व्हिडिओ मंडळी तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमचे अभिप्राय द्यायला विसरू नका, बरोबर? तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत
भाजी काजूची एवढी सुंदर झाली आहे.
Bye bye.
आणि बटाट्याची भाजी पण सुंदर आहे, सगळं चांगलं झालं आहे.
Bye bye.
काजूची भाजी तर.